सगळ्यांना. आज बघा मी माझ्या मुलाला शाळेत सोडायला चालले, तर पाऊस कसा येत आहे हे बघा. व्हिडिओ बघा. चल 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 पटकीना चल. हे बघा इकडं पाऊस चालूच आहे, सगळं घाण घाण झालेलं आहे. चल चल चल, जिकडं बघेल तिकडं पाऊस किती. हे बघा इथं गणपतीसाठी स्टेज मारलेला आहे. हे बघा इकडं माझ्या मुलाची शाळा आहे, इकडे जात आहोत. ही लक्ष्मीचं मंदिर आहे इथे. कुत्रे बसलेत तिकडे, मारुतीचं आहे, गणपतीचं आहे. बघा पाऊस तर कसलं झालाय, सगळीकडे पाणी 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 झालेलं आहे. चल चल चला पटकीने, चला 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 चला. पाऊस चालूच आहे. पळ बाळा पडतो, पळ पळ. हो पाऊस. हाय कर, हाय. बाई किती छान रातराणीचे फुलं आहेत. खाली तर किती पडलेत बा. हिरवं हिरवं सगळीकडं. तसाच पाऊस बी येत आहे. शाळा जवळ त्याची. हे बघ किती छान हिरवं हिरवं गार आहे तिकडे सगळे झाडं. हो शे तुम्ही बघू शकता पावसात किती हिरवेगार झाडं दिसत आहेत. पळ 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 लवकर. चला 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 लवकर. चल रे चल चल लवकर.
चला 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 पटपट. हे बघ शाळा आलेली आहे. शाळापाशीच एक दुकान आहे बघ, लगेच मुलं इथे येतात. चला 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 बघ जा चला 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 पळा लवकर लवकर. त्याची बघा टीचर उभारलेले आहे तिथं. हो बाय दादू. बघा पाऊस येतच आहे. ज्ञान प्रबोधन विद्यालय मन मुला मुलांची प्राथमिक शाळा. ह्या मुलं येत आहेत. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला आता मी घरी चाललेले आहे मुलाला शाळेत सोडून. हे बघा बघतच आहेत तुम्ही. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा जात आहे मी, लांब आहे घर शाळापासून. पाऊस येतच आहे तसाच. हे बघू शकता तुम्ही. हे बघा घरी जात आहे मी. मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे लक्ष्मीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, मारुतीचं मंदिर सगळं एकत्र आहे. बघू शकता तुम्ही. ही जगदंबा मातेचं मंदिर आहे. इकडे लक्ष्मीचं आहे, इकडे जगदंबाचं आहे, इकडं मारुतीचं आहे आणि इकडे गणपतीचं आहे. इथं गणपती बसवतात. नेहमीची जागा गणपतीची. सकाळची धावपळ चालू आहे. तेव्हा मी घरी जात आहे. आला आता आमचं घर जवळच आलेलं आहे. सगळीकडे रोडच रोड आहे. इकडे एक रोड आहे, तिकडे एक रोड आहे. पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाहीये.
हा, गाड्या चालूच आहेत. सोडले. हे बघा आपलं घराकडे जायची वाट. हे बघा, ही बोळ आहे अशी. आपलं घर आलेलं आहे. बघा, तिकडून गाय आली आपल्या घरी, बघू शकता तुम्ही.
पाणी पिऊन.
घरात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जाऊन सोडून आलेलं आहे मी मुलाला शाळेत. हे बघा कसं बसलाय ठोंबू. ठोंब्या ठोंब्या, हाय. तुझी नोज दाखव, तुझी नोज दाखव. चू चू चिमणी करा. चुचू चिमणी चारा खाती, पाणी पिती, भूर उडून जाती. <laughs> हो. हे दररोज आमच्याकडे असं असतं. व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा कमेंट करून. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. परत भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.